नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण शेगावचे संत गजानन महाराज यांचे चरित्र, त्यांची दैवी आणि योगिक शक्ती आणि त्यांची शाश्वत उपस्थिती याच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. गजानन महाराज हे एक भारतीय हिंदू गुरु, संत आणि गूढवादी होते. त्यांचे मूळ अद्याप अनिश्चित आहे. ते पहिल्यांदा महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव या गावी 30 वर्षांच्या तरुण वयात, कदाचित 23 फेब्रुवारी 1878 रोजी प्रकट झाले. त्यांना 8 सप्टेंबर 1910 रोजी संजीवन समाधी मिळाली, जी एखाद्याच्या भौतिक शरीरापासून स्वेच्छेने माघार घेण्याची प्रक्रिया मानली जाते. त्यांच्या समाधीची ही तारीख दरवर्षी श्री पुण्यतिथी उत्सवाचा भाग म्हणून साजरी केली जाते. त्यांच्या पहिल्या प्रकट होण्याची तारीख एक शुभ दिवस मानले जाते आणि ती प्रकर्षाने दिन सोहळा म्हणून साजरी केली जाते. गजानन महाराजांच्या जन्माची माहिती आणि त्यांच्या सुरुवातीच्या आयुष्याची माहिती अज्ञात आहे. ते पहिल्यांदा फेब्रुवारी 1878 मध्ये शेगाव येथे प्रकट झाले असे मानले जाते. त्यांचे एक चरित्र, ज्याला श्री गजानन महाराज चरित्र कोश म्हणून ओळखले जाते, ते शेगावचे रहिवासी दास भार्गव किंवा भार्गवराम येडेकर यांनी लिहिले आहे. या चरित्रात गजानन महाराजांच्या उत्पत्तीच्या विविध आवृत्त्यांचा उल्लेख आहे. नाशिकमध्ये असताना दास भार्गव हे स्वामी शिवानंद सरस्वती या समकालीन संतांना भेटले असे मानले जाते, जे त्यावेळी 129 वर्षांचे होते असे मानले जाते. शिवानंद यांच्या मते ते एक ब्राह्मण होते, जे यापूर्वी 1887 मध्ये नाशिक येथे गजानन महाराजांना भेटले होते. त्यांनी दास भार्गव यांना गजानन महाराज शेगावमध्ये कधी प्रकट झाले त्या काळाची माहिती दिली, जिथे ते त्यांच्या उर्वरित आयुष्यासाठी राहिले. त्यांनी सांगितले की त्यांनी या काळात गजानन महाराजांना सुमारे 25 ते 30 भेटी दिल्या होत्या. शिवानंद स्वामींनी असेही सांगितले की ते अनेकदा अमरावती येथील रहिवासी दादासाहेब खापर्डे यांना भेटत असत आणि या भेटीदरम्यान त्यांच्या कुटुंबासह राहत असत. शिवानंद स्वामींनी नंतर हिमालयात प्रवास केल्याची नोंद आहे आणि त्यांना पुन्हा कधीही पाहिले गेले नाही.
असेही मानले जाते की शिवानंद स्वामी महाराष्ट्रातील सज्जनगड येथे पूर्वी रहिवासी असावेत, जिथे 17व्या शतकातील प्रमुख संत आणि तत्त्वज्ञानी समर्थ रामदास अनेक वर्षे राहिले. गजानन महाराज गांजा आणि चरसचे अतिरेकी सेवन करणारे होते, ज्याचे उदाहरण त्यांच्या समाधी काळापासून सार्वजनिक डोमेनमधील जवळजवळ सर्व उपलब्ध प्रतिमांमध्ये आढळते. ज्या मंदिरात त्यांनी समाधी घेतली होती तो परिसर आणि एका हाताने वर करण्याची स्थिती हत्तीसारखी श्री गणपती देवाचे प्रतीकात्मक प्रतिनिधित्व करते. गजानन महाराजांनी त्यांच्या आयुष्यात अनेक अलौकिक चमत्कार केले. ते त्यांच्या गजानन महाराज चरित्र कोश आणि गजानन विजय यासारख्या आध्यात्मिक चरित्र ग्रंथांमध्ये टिपलेले आहेत. गजानन महाराजांचे आणखी एक चरित्र, ज्याला श्री गजानन विजय म्हणून ओळखले जाते, ते अकोळनेर येथे जन्मलेल्या दासगणू यांनी लिहिले होते. दासगणू, ज्यांचे सुरुवातीला त्यांच्या मामाच्या नातेवाईकांनी नारायण असे नाव ठेवले होते, ते कधीतरी महाराष्ट्रातील अहमदनगर येथे गेले होते, जिथे त्यांचे वडील एका मालमत्तेची देखभाल करणारे होते. नंतर त्यांचे नाव गणेश असे ठेवले आणि त्यांचे आजोबा त्यांना अनेकदा गणू म्हणत, जे त्यांच्या नावाचे एक छोटे रूप आहे. जेव्हा ते पंढरपूरला आले तेव्हा दासगणूंना शेगाव येथील रहिवासी रामचंद्र कृष्णाजी पाटील, जे गजानन महाराजांचे भक्त होते, त्यांनी संपर्क साधला. त्यांनी दासगणूंना गजानन महाराजांवर चरित्र लिहिण्याचा सल्ला दिला. असे मानले जाते की त्यांनी एकदा नाशिक, महाराष्ट्र आणि कपिल तीर्थासह आसपासच्या तीर्थस्थळांना भेट दिली होती. ते कपिल तीर्थ येथे सुमारे 12 वर्षे राहिले. गजानन महाराजांच्या समकालीन लोकांनी जिने गिने बुवा, गणपत बुवा आणि अवलिया बाबा अशा अनेक नावांनी ओळखले. इतर प्रमुख संत आणि आध्यात्मिक गुरूंशी समांतर त्यांच्या चरित्रानुसार श्री गजानन विजय, गजानन महाराज, नरसिंगजी, वासुदेवानंद सरस्वती म्हणजे टेंबे स्वामी महाराज आणि शिर्डीचे साईबाबा यांच्यासारख्या इतर काही आध्यात्मिक व्यक्तिमत्वांना भाऊ मानत असत. गजानन महाराज हे त्यांचे एक भक्त बापना काळे यांच्यासाठी पंढरपुरात हिंदू देवता विठ्ठल म्हणून प्रकट झाले. दुसऱ्या भक्तांसाठी ते समर्थ रामदास म्हणूनही प्रकट झाले.
गजानन महाराज आणि अक्कलकोटचे स्वामी समर्थ, दुसरे हिंदू गुरु आणि गूढवादी यांच्यात काही साम्य होते. ते दोघेही परमहंस आणि अजानुबाहू होते. ते एकाच स्रोतातून घेतलेली वेगळी वेगळी रूपे दर्शवतात. त्यांना एक ज्ञानी व्यक्ती म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात त्यांना लक्षणीय अनुयायी मिळाले. दरवर्षी लाखो लोक शेगाव मंदिरात भेट देतात. श्री गजानन विजय याच्या मते ते योगाच्या तीन प्रवाहांचे म्हणजे कर्म, भक्ती आणि ज्ञान योगाचे प्रणेते होते. आता आपण पाहूया गजानन महाराजांचे देखावे आणि दैवी शक्ती. श्री गजानन विजय ग्रंथनुसार बंकटलाल अग्रवाल नावाच्या एका सावकाराने 23 फेब्रुवारी 1878 रोजी गजानन महाराजांना पहिल्यांदा अचेतन अवस्थेत पाहिले. ते शेगावमधील एका रस्त्यावर बसलेले आढळले, जे इतरांनी फेकून दिलेले उरलेले अन्न खातात, ज्याचा अर्थ भक्तांनी दैवी संदेश म्हणून लावला: अन्न पवित्र आहे आणि ते कधीही वाया घालवू नये. आता आपण पाहूया गजानन महाराजांचे चमत्कार आणि यौगिक शक्ती. गजानन महाराजांना अनेक चमत्कारांचे श्रेय दिले जाते. त्यापैकी अनेक चमत्कार ग्रंथात तपशीलवार आहे. त्यांनी जानराव देशमुख यांना नवीन जीवन दिले, ज्यांना मृत मानले जात होते. त्यांनी आगीशिवाय मातीचा चिलम पेटवला. पाणी पिण्यास नकार दिल्यानंतर त्याने पूर्णपणे कोरडी विहीर पाण्याने भरली. त्याने उघड्या हाताने उसाचा रस काढला. त्याने आपल्या आशीर्वादाने एका कुष्ठरोग्याला बरे केले. त्याला उपचार न करता अनेक मधमाशांच्या दंशाचा त्रास झाला आणि तो स्वतःला बरे करू शकला. गजानन विजय ग्रंथाचे लेखक दासगणू महाराज यांनी नमूद केल्याप्रमाणे योगशास्त्रावरील त्यांच्या प्रभुत्वामुळे ही कृत्ये घडली. आता आपण पाहूया लोकमान्य टिळकांना आशीर्वाद. शिवजयंतीच्या एका सार्वजनिक कार्यक्रमादरम्यान गजानन महाराज स्वातंत्र्यसैनिक लोकमान्य टिळकांना भेटले. टिळकांनी भावनिक भाषण दिल्यानंतर महाराजांनी असे भाकीत केले होते की ब्रिटिश राजवटीत त्यांना कठोर शिक्षा भोगावी लागेल. ही भाकीत खरी ठरली. शिक्षा सुनावण्यापूर्वी टिळकांनी महाराजांकडून आशीर्वाद आणि प्रसाद मागितला, ज्यामुळे त्यांना भगवद्गीतेचे त्यांचे स्पष्टीकरण श्रीमद भगवद्गीता रहस्य लिहिण्याची शक्ती मिळाली असे मानले जाते. आता आपण पाहूया गजानन महाराजांची समाधी आणि शाश्वत उपस्थिती.
8 सप्टेंबर 1910 रोजी गजानन महाराजांनी समाधी घेतली. त्यांच्या पार्थिव अवशेषांना शेगाव येथे पुरण्यात आले, जिथे त्यांच्या पार्थिव प्रवासाच्या समाप्तीबद्दलच्या त्यांच्या पूर्वीच्या भाकितानुसार त्यांच्या सन्मानार्थ एक मंदिर बांधण्यात आले होते. हे मंदिर त्यांच्या समाधीपूर्वीच तयार होत होते. त्यांचे समाधी मंदिर हे श्रीरामाच्या मंदिराच्या अगदी खाली आहे, ज्यांची महाराज नियमितपणे पूजा करायचे. आता आपण पाहूया शाश्वत धुनी. महाराजांनी सुरू केलेली धुनी म्हणजे पवित्र अग्नी, जी त्यांच्या दैवी ऊर्जेचे प्रतिनिधित्व करते, आजही त्यांच्या समाधी मंदिराजवळ जळते. त्यांच्या सतत उपस्थितीचे प्रतीक मानणाऱ्या अनुयायांसाठी ती एक आध्यात्मिक दिवा आहे. आता आपण पाहूया भक्त आणि वारसा. महाराजांनी चमत्काररित्या कोरडी विहीर पाण्याने भरल्यानंतर ज्या संतांनी त्यांना पाणी नाकारले होते ते भास्कर महाराज जायले ते त्यांचे उत्कट भक्त बनले. त्यांच्या वंशजांनी महाराजांप्रती भक्ती केली, ज्यामध्ये त्यांचे नातू वासुदेव महाराज जायले यांचाही समावेश आहे, ज्यांनी अकोटमध्ये श्रद्धासागर आश्रम स्थापन केला.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.